सगळ्यात आधी इन आउट ग्लोबलतर्फे आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. आपण दिलेल्या दिवाळी पंतींच्या प्रचंड प्रतिसादामुळे आम्ही असंख्य पर्सनल आणि कॉर्पोरेट ऑर्डर्स यशस्वीपणे पूर्ण केल्यात आणि आता आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास, आकर्षक आणि घरादाराला पारंपरिक लुक देणारी देवळी. प्रत्येक घरात श्रद्धा असते, पण त्या श्रद्धेचं सुंदर रूप म्हणजे ही देवळी. प्रत्येक देवळी बनते हाताने, प्रेमाने आणि भावनेने. ही फक्त सजावट नाही, ही आहे आपल्या भक्तीची ओळख. भिंतीवर शोभेल अशी पारंपरिक डिझाईन, हलकी पण मजबूत, घराला देईल एक वेगळाच पारंपरिक टच. घरासाठी असो किंवा गिफ्टसाठी, आजच घ्या तुमची ही देवळी. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डी एम करून आपली ऑर्डर आजच बुक करा. धन्यवाद.